नमस्ते, गुड मॉर्निंग. आज एक मे महाराष्ट्र दिन. प्रथमतः तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल व तसेच वर्षभर ज्या विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी केली आहे त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. एक मे महाराष्ट्र दिन साजरा करण्यासाठी आम्ही सर्वजण येथे उपस्थित झालेलो आहोत. शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष माननीय श्री भाऊसाहेब काळे, विद्यमान अध्यक्ष माननीय श्री रुपेश पाचंगे, उपाध्यक्ष माननीय अंकुश गोरड तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे इतर सर्व उपस्थित सदस्य, पालक व मान्यवरांच्या हस्ते ध्वजाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर माजी अध्यक्ष भाऊसाहेब काळे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. आमच्या गीतमंचातील विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत व महाराष्ट्रगीत सादर केले.
माझा भीती ना आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतानी शाने वाला मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा.
त्यानंतर नवनिर्वाचित शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व समितीतील इतर सदस्यांचा आमच्या प्रशालेच्या वतीने सन्मान करण्यात आला. मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत सामान्य ज्ञान स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचं तीन हजार रुपयाचं पारितोषिक ज्या पालकांनी आपल्याला दिलेलं आहे त्या पालकांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये विनोद शिवाजी मुलगुंडे, भिवाजी दत्तोबा मलगुंडे, गंगाराम ठमाजी मुलगुंडे, बाप्पू दादाभाऊ मुलगुंडे, विलास रानू बिडगर यांचा सन्मान करण्यात आला व हे पा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवणारा विद्यार्थी आहे दीपूकुमार दरोगा कुमार. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचं दोन हजार रुपयाचं पारितोषिक अभिजित महादेव मलगुंडे, प्रकाश अभिमान हजारे, संतोष सुरेश भालेराव, मच्छिंद्र साहेबराव अभंग यांनी आपल्याला दिलेलं आहे व हे पारितोषिक पटकावलं आहे आर्या संतोष पठारे हिने. तृतीय क्रमांक एक हजार पाचशे एक रुपयाचं पारितोषिक भानुदास नवृत्ती पाचंगे, दत्तात्रय सोनबा घाडगे, गणेश सुदाम अभंग यांनी आपल्याला दिलेलं आहे व हे पारितोषिक पटकावलं आहे आकाश कुमार पंचम शर्मा याने. उत्तेजनार्थ एक हजार एक रुपयाचं पारितोषिक भिवा मस्कू बिडगर, नवनाथ रामदास मलगुंडे, योगेश पोपट पाचंगे, प्रदीप केशव निकप यांनी आपल्याला दिलेलं आहे व हे पारितोषिक पटकावलं आहे विकी आनंदा कसबे या विद्यार्थ्याने.
उत्तेजनार्थ दोन सातशे एक्कावन्न रुपयाचं पारितोषिक राजेंद्र नेमू अभंग, सुनील पोपटराव अभंग, शिवाजी दिगंबर हातमोडे यांनी आपल्याला दिलेलं आहे व हे पारितोषिक पटकावलं आहे समीक्षा संजय मलगुंडे व आरती माधव यानभुरे हिने. उत्तेजनार्थ तीन पाचशे एक रुपये श्री दत्तात्रय बाजीराव मलगुंडे व श्री पांडुरंग तुकाराम अभंग यांनी आपल्याला दिलेलं आहे व हे पारितोषिक पटकावलं आहे भाग्यश्री बापू मलगुंडे हिने. उत्तेजनार्थ चार क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं आहे पूजा दत्तात्रय घाडगे हिने. यानंतर जुळ्या बहिणी रोनक व मुस्कान इस्लाम मोहम्मद मंसुरी यांना ब्रांज मेडल प्रदान करण्यात आलं. सर्व सर्टिफिकेटचे सौजन्य श्री संजय लक्ष्मण मलगुंडे व सर्व ट्रॉफी व मेडल्सचं सौजन्य श्री भाऊसाहेब मारुती पाचंगे यांनी आपल्याला दिलेलं होतं, त्यांचाही सन्मान करण्यात आला. सर्वात शेवटी माननीय श्री भाऊसाहेब काळे यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व उपस्थित सर्व पालकांचे आभार मानले. त्यानंतर प्रशालेच्या वतीने ज्ञानेश पवार सर यांनी उपस्थित सर्व पालक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व मान्यवरांचे प्रशालेच्या वतीने आभार मानले. सर्वात शेवटी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांबरोबर मान्यवरांबरोबर फोटो सेशनचा कार्यक्रम झाला. तुम्हाला आमच्या शाळेतील महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.